भुसावळ विभागाने आज दिनांक 9 ऑगस्ट 2024 रोजी महाराष्ट्र बँकेसोबत रेल्वे कर्मचाऱ्यांसाठी वेतन खात्यासाठी सामंजस्य करारावर MOU स्वाक्षरी केली आहे. हा विभागाने केलेला अत्यंत प्रशंसनीय उपक्रम आहे. या करारात रेल्वे कर्मचाऱ्यांच्या आणि त्यांच्या कुटुंबियांच्या कल्याणकारी योजनांचा विशेषतः विचार करण्यात आला आहे. कर्मचाऱ्यांसाठी 1 लाखाचे जीवनरक्षक कॅशलेस उपचार वैयक्तिक अपघात विमा, 40 लाखांपासून 1 कोटीपर्यंत कोणत्याही प्रीमियमशिवाय वैयक्तिक अपघात विमा डेबिट कार्डसह रुपये 2 ते 10 लाखांपर्यंत भारतीय रेल्वेचे कायमस्वरूपी कर्मचारी शून्य शिल्लक असलेले जीवनसाथीच्या नावाने संयुक्त खाते, ATM debit कार्डद्वारे 1.5 लाख व्यवहार मर्यादा, कर्जासह क्रेडिट लाईफ विमा कवच, ज्यामुळे कर्जदाराच्या मृत्यूनंतर संपूर्ण कर्जाची रक्कम कव्हर होईल. गृह, कार, शिक्षण आणि वैयक्तिक कर्ज इत्यादी लाभ उपलब्ध आहेत. मंडळ रेल्वे व्यवस्थापक श्रीमती इति पांडे, अप्पर मंडळ रेल्वे व्यवस्थापक प्रशासन श्री सुनील कुमार सुमन यांच्या सततच्या मार्गदर्शनाखाली आणि महाराष्ट्र बँकेचे जळगाव क्षेत्रीय व्यवस्थापक श्री प्रवीण कुमार सिंग यांच्या अथक प्रयत्नामुळे भुसावळ विभागातील कर्मचाऱ्यांसाठी हा कल्याणकारी ऐतिहासिक करार साकार झाला आहे. ब्युरो रिपोर्ट, महान्यूज19, भुसावळ.